आज होता वर्षाचा शेवटचा दिवस, 31 डिसेंबर. आजची सुरुवात पण मला रोजच्यासारखीच करायची होती, कारण 31 डिसेंबर वर्ष जरी संपत असला तरी जो मी एक संकल्प केलेला आहे ना योगा करायचा, तो मला अजिबात तोडायचा नव्हता. म्हणून आज लवकर उठली होती 6 वाजता. पटकन आवरलं, फ्रेश वगैरे झाले आणि सगळ्यात पहिले तर योगा करायला आली. बॉडी स्ट्रेच वगैरे केली, आसनं केली, त्याच्यानंतर प्राणायाम वगैरे केला. योगा कंप्लीट करून खाली आली. खाली आल्यावर घरात हा जो पसारा पडलेला असतो मुलांनी टाकलेला, तो सकाळी सकाळी मला आवरायचाच असतो. त्यामुळे सोफा वगैरे झटकले, वस्तू जाग्यावर ठेवल्या आणि घर वगैरे व्यवस्थित पुसून घेतलं, झाडू वगैरे मारून घेतले आणि त्यानंतर लगेच फरशी पुसून घेतली. आज 31 असलं तरी पण आज भागवत एकादशी आहे. आपण रोजच नॉनव्हेज खातो, त्यामुळे एक दिवस नाही खाल्लं तरी चालून जाईल. त्यामुळे ना छान डाळ भात आणि वांगा बटाट्याची भाजी केली, जेवण बनवलं आणि सगळ्यात पहिले तर ना अगस्त्याला जेवू घातलं. आता 31 होतं, काहीतरी स्पेशल तर बनवायचंच होतं, म्हणून ठरवलं चला lava cake बनवूया. तर इथे बटर, चॉकलेट आणि दूध छान मेल्ट करायला ठेवलं. आता आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आहे, 2 ते 3 चमचे आपल्याला कोको पावडर टाकायची आहे आणि 1 चमचा आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे. सर्व जे घटक घेतलेले आहेत ते आपल्याला छान चाळून घ्यायचे आहेत. एका मी भांड्यामध्ये काढून घेतलं, त्यामध्ये 1/4 कप आपल्याला तेल टाकायचं आहे भाजीचं आणि त्यानंतर आपल्याला दूध टाकून छान अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जो चॉकलेट आपण मेल्ट करून घेतलेला आहे ना, तो पण छान आपल्याला मिक्स करून थंड करून घ्यायचा आहे. आता मोल्डमध्ये मी पेपर कप ठेवले, त्यामध्ये एक एक चमचा सगळ्यात आधी बॅटर टाकला, त्यानंतर आपल्याला चॉकलेट टाकायचं आहे. चॉकलेट टाकून झाल्यानंतर परत बॅटरने कवर करून घ्यायचं आहे. छान आपल्याला 180 डिग्रीवर 15 मिनटं बेक करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे lava cake तयार झालेले आहेत. अगस्त्याचं रिॲक्शन बघू शकता. आता ना राहिलेलं बॅटर मी या स्टीलच्या कपामध्ये केलेलं आणि त्याच्यामधला जो lava cake आहे तो तर खूपच छान झालेला. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी lava cake बनवू शकता, लहान मुलांना खूप आवडतो. तर फ्रेंड्स, असा होता माझा 31st day आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.